नमस्कार मित्रांनो, कसं काय, बरं आहे ना? चला तर मग जाऊया आई सोळजाईच्या भेटीला. उद्या आई सोळजाईचं आगमन आमच्या घरी होणार आहे, तरीच सर्वांना मी आमंत्रित करतो. चला तर जाऊया आईला भेटायला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळे बरे आहेत ना? झोपून तर मी पण उठलो आणि आता पटापट आई सोळजाईच्या आगमनाची तयारी. तर आशू थोडी कामामध्ये बिझी होती, तर सगळी जबाबदारी माझ्यावर आणि आईवर येऊन पडली होती. रांगोळी तर मी जशी जमत होती तशी काढली. त्यानंतर पुढची एक तयारी चालू होती. चटई अंथरली. त्यानंतर मग आईने आम्ही घेतलेले नवीन बेडशीट घेऊन आलो आणि आई पण माझ्या जोडीला होती काल, कारण आशू थोडी जेवणामध्ये बिझी होती, कारण सर्वांनी ठरवलं होतं की सर्वांनी एकत्र येऊन पुरणपोळ्यांचा बेत केला होता. आई सोळजाई आल्यानंतर त्या जे येतात त्यांच्यासोबत त्यांना आम्ही ते प्रसादी म्हणून देणार होतो. तर आईने मी दोघंजणं ही तयारी चालू होती. तोपर्यंत बेडशीट अंथरून घेतली आणि त्यानंतर मी रांगोळी काढली. रांगोळी पहिल्यांदाच काढतोय, कशी वाटते ते नक्की सांगा. थोडं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे, तुम्ही पण बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा की कशी झाली आहे रांगोळी. रांगोळी तर पूर्ण झाली, कशी वाटते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आतुरता फक्त आईच्या येण्याची आहे. चला तर मग मित्रांनो, आता आपण चाललो आहे आईला आणण्यासाठी. बागवाडीमध्ये आईचं आगमन होतं, त्यानंतर वरती पठारवाडीसाठी रवाना होते. आज डायरेक्ट देवळामधून निघेल ती डायरेक्ट पठारवाडीमध्ये येईल. तर आम्ही आता चाललो आहे घाटी उतरून खाली बागवाडीमध्ये. ही आमची घाटी आहे मित्रांनो. ही घाटी उतरून आम्ही आता बागवाडीमध्ये जाणार आहोत. ह्या घाटीनेच आईला वरती, आई सोळजाईला वरती घेऊन येणार आहोत आपण पठारवाडीमध्ये.
आई सोळजाईला खांद्यावर घेऊन आपल्या घरी घेऊन यायचं जे सुख असतं ना, ते वेगळंच असतं मित्रांनो. सगळ्यांची घाई होती की मला खांद्यावर आईला घ्यायचं आहे आणि आपल्या घरापर्यंत घेऊन जायचं आहे, पण प्रत्येकाला थोडा थोडा वेळ आम्ही पालखी देत होतो, कारण पालखीसुद्धा जड होती आणि या चढावाने या डोंगरामध्ये आईला घेऊन यायचं होतं. तर पुढचा प्रवास तुम्ही पहा आणि मला नक्की सांगा की हा खडतर प्रवास आम्ही कसा पार केला, कारण हे ज्या घाटीमध्ये घेऊन येताना पुढून जो असतो त्याच्यावर जास्त लोड असतो, पाठीमागे थोडी उंची घेऊन ती एक समांतर.
जॉकी सपोर्ट रे मागे. आराम आरामात चेंज करा.
घाटीतून वरती येताना खूप थकायला झालं होतं मित्रांनो. व्हिडिओ करताना माझा आवाज तुम्ही ऐकतच असाल. आणि आई सोळजाईला सावकाश सावकाश वरती आम्ही घाटीतून वरती चढवून आता आम्ही आपल्या घराकडे निघालो आहे.
घे घे घे. फोन येतो.
हरीश,
फोन आला.
इथं भरू नको.
थांब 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 थांब,
झालं काय? झालं
झालं काय? हां, बरोबर उतर रे. संजू जा पुढं.
हा,
आता पटरवाडीमध्ये एंट्री झाली आईची आणि पहिलं डायरेक्ट जाईल ते आमच्या मोठ्या घरामध्ये, म्हणजे गणेशच्या घरी. आमचं मोठं घर आहे आणि तिथून मग सर्वांची घरं घ्यायला परत आई सुरुवात करेल.
नाही पुढे हो. व्हिडिओ करायचा तो गेलाच कुठं?
झेंडा झेंडा जा क्रॉस जा.
गण्या तिकडे होतो. बरोबर आहे. ह्या बाबा तुम्हाला पाय धरून थांबा थांबा थांब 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 थांबा लावा.
जरा तिकडे बाहेरच्या साईडला जा जरा, तिकडच्या साईडला जा. तुळस आहे ना ती लागते. हा चल सरळ होते तिकडे, त्या साईडला बघ दीपक.
मी हे नंतर हे लावतो लाईव्ह.
आई सोळजाई आमच्या पटरवाडीत आल्या कारण सर्व भक्तांसाठी आम्ही आमच्या महिला मंडळाने रात्रभर जागून त्या पुरणपोळ्या बनवल्या होत्या. त्या सर्वांना वाटल्या जात आहेत आणि सर्वांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला या पुरणपोळ्यांसाठी. खूप सारे सगळ्यांनी कौतुक केलं आणि आता कलिंगड देखील गणेशने आणलं होतं.
कोपऱ्यात एक नंबरला वाला.
आता गणेशच्या घरातून पालखी उठली आहे आणि आता दीपकच्या घरी जाणार आहे.
दीपकचे घर देखील झाले. आता त्यानंतर हरीशदादाच्या घरी पालखी जाणार आहे. जास्त वेळ आमच्याकडे पालखी थांबत नाही, कारण पालखीला वेळ नसतो तेवढा की प्रत्येकाच्या घरी एक एक दीड दीड तास काढण्यासाठी. 10 मिनटं जरी आमच्या घरी आई बसली तरी आम्हाला खूप मोठं सुख लाभतं. आईचा आशीर्वाद आमच्या पाठीशी दरवेळी असतो. आता हरीशदादाचं घर झालं आहे आणि आत्ता आई सोळजाई येणार आहे आपल्या घरी, म्हणजे खेडेकर आर्ट्सच्या घरी येणार आहे. आणि आगमनासाठी मी तयार होतो. आईला खांद्यावर घेऊन आपल्या घरी आणण्यासाठी खूप उत्सुक होतो. रात्रभर झोपलो नव्हतो. कधी एकदा आईचं दर्शन घेतोय, कधी एकदा आई आपल्या घरी येते असं झालं होतं. आई सोळजाईचं आगमन तर आपल्या घरी झालं आहे. दादा आईची पूजा करून घेत आहेत आणि त्यानंतर आम्ही आईला सांगितलं आहे, बाई माझी आईशी बाई सोळजाई, तू आमच्या घरी आली, आम्ही तुझी पूजा केली आहे, ती मान्य करून घे. आमच्या धंद्या व्यापारात रखवाली दे, मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखी ठेव आणि माझ्या गुरा ढोरा माणसा रखवाली दे, असं सांगत आईचं दर्शन घेतलं आणि आईकडे आम्ही आमच्या अडचणी मांडल्या आणि त्या अडचणी तुझ्या पायाखाली घे असं सांगत आईचं दर्शन घेतलं.
येत नाही धरून करते भाऊ हाय. भाऊ इथं गेलास की बंडाचा व्हिडिओ करायचा, तर सगळे व्हिडिओ डिलीट करून फायनल डिसिजन सगळे व्हिडिओ.
5 मिनिटं व्हिडिओ करतो, नंतर घे म्हणून तू सांग.
काय काय
इथं माहिती आहे.
ए तू आणि त्यांनी घ्या ना, पप्पा राहू दे, तू आणि काका घ्या.
ते पुढे घेतात.
व्हिडिओ करायचा तुम्ही पाठी घे जा. ताबा तिथं तुळशी जवळ आहे दादा, शारदा तिथं जा.
शारदा तिथे गेल्यावर सांग. शारदा तिथे गेल्यावर सांग. दादा, तिथे नसून काका मी पुढे घेतो, मला व्हिडिओ करायचा.
सोहम बनव. गेल्यावरच सांग. पुढे घेतो, तुम्ही पाठी घ्या असं सांग. मला व्हिडिओ करायचा. साडी जळली वर जाता येईल मला.
बस करतो.
सगळं चालू आहे, फक्त तोंड बंद करून उभं राहा.
आणि आपल्या घरातून आईचा निरोप घेतला आणि आई आता गेली आहे सचिन भाईच्या घरी. सचिन भाईच्या घरी देखील आई बसली आणि त्यानंतर आली आहे आपल्या बुगल्याकडे, म्हणजे गौरीकडे. गौरीच्या घरी बंड्याने पालखी खांद्यावर घेतल्या आणि आता हे आमच्या खेडेकर वाडीतलं शेवटचं घर असणार आहे. त्यानंतर पुढच्या वाडीमध्ये आई पदार्पण करेल. मित्रांनो, हा जो कुत्रा आहे तो आई सोळजाई आपल्या भक्तांच्या भेटीसाठी जेव्हापासून निघाल्या त्यापासून हा आपल्या आईसोबतच आहे.
दाखवला, घेतला की. तुम्ही दाखवा आमचं पाठ नको, त्याच्यात पाठ दाखवा आमची. त्याला पण दाखवा झोपलेला दमलाय हा, असं दमलाय हा. येऊ दे. भाऊ, भाऊ, ए भाऊ, हे दाखव आम्हाला, हे दाखव पहिलं.
हे आमच्या शेतातलं.
हा, आम्हाला पण घे, आम्हाला पण घे,
खाणार काय कलिंगड?
आम्हाला पण घे. बघू बघू बघू. खाणार काय? खाणार काय?
घेऊन आज पावलेचा आकार उभा करून तिथं आज भरांचा आकार उभा करून तिथं आज बालजातीचा मत घेऊन आज नसोबराचा मत घेऊन आज सर्व नगाचा नवा सर्व अखंडित तुझी मात करून आज तू आपण इथल्या हिच्या ठाण्यावर जाणार तर आज सीमेच्या मालकाचा मत घेऊन आज सीमा होतो आलेले आहेत वासी आणि मंगळूरच्या सीमा होतो तिथं आज उभी आहे. तिथं तुला ही पूजा केलेला हात बेटे आहार दिलाय तो मान्य करून घे आणि सर्व मुला माणसा धंद्या परत त्याला कर्तव्यात यशावर दे. सर्व गोष्टी सांभाळ.
दुसरा रोड आहे का? रात्री आलो.
इथे बाल गोपाल इथे सर्व पूजा आलेली आहे, त्यांना खूप शांती समाधान दे.
ही आहे पठारवाडी आणि मोगरवणेवाडीची सीमा. इथे आईची पूजा करून आता पालखी पठारवाडीतून मोगरवणेवाडीला जाते. तर आपण आईचा आशीर्वाद घेऊन आईला पुढच्या वर्षी लवकर ये सांगत आता आईचा निरोप घेऊया. सगळ्यांनी आशीर्वाद घ्या आईचा आणि आईची पुढच्या वर्षी परत आपण वाट पाहू.
सोळजाई माते की.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आई सोळजाईचा विजय असो असा जयघोष करत आईचा निरोप घेतला आणि आम्ही चाललोय आता परत आपल्या घराकडे. बाय बाय, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.